माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण सध्या चौऱ्याण्णव टक्के भरले असून धरणातून एकूण एकशे चौदा टी एम सी पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे वर्षभराची जिल्ह्याची चिंता आता दूर झाली आहे. सध्या दौंडवरून उजनीमध्ये वीस हजार क्युसेकची आवक असल्याने धरणामधून भीमा नदीमध्ये पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला असून विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोळाशे क्युसेक पाणी सोडले आहे. सत्तावीस मेपर्यंत उणे पातळीत असलेले उजनी धरण सव्वा महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरणामध्ये दौंड व स्थानिक पावसाची आवक जास्त असल्याने आतापर्यंत धरणामधून सुमारे वीस टी एम सी चाळीस टक्के पाणी भीमा नदीतून सोडून देण्यात आले आहे. सध्या उजनीतून कॅनलद्वारे एकोणीसशे क्युसेक, बोगद्यातून चारशे क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेतून आठशे क्युसेक आणि दहिगाव उपसा सिंचन योजनेतून ऐंशी क्युसेकचा विसर्ग सोडला आहे. दौंडवरून मोठी आवक जमा होत असल्याने उजनीतून भीमा नदीत सोडलेला विसर्ग पाच हजार क्युसेकने वाढवला आहे. पावसाळा आणखी दोन अडीच महिने असल्याने उजनीचा पाणीसाठा ब्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्केपर्यंत ठेवला जात असून जेणेकरून आगामी काळामध्ये दौंडसह स्थानिक विसर्ग वाढल्यास खूप मोठा विसर्ग नदीतून सोडावा लागणार आहे. मागील वीस दिवसांपासूनच कालव्यातून पाणी सोडण्यात आले असून पण बहुतेक शेतकरी ते पाणी घेत नाहीत, त्यामुळे ते पाणीही तसेच नदीला जाऊन मिळत असल्याची स्थानिक स्थिती आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.